नमस्कार, मी वासंती केळकर. आज आषाढ शुद्ध द्वादशी. आज आमच्या तीर्थरूप नानांची 23वी पुण्यतिथी. 12 जूनला त्यांची 97वी जयंती झाली. माझे वडील म्हणजे कैलासवासी डॉक्टर वि. रा. आपटे म्हणजेच आमचे नाना. त्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी तुमच्यापुढे एक सुंदरशी भेट घेऊन उपस्थित झालेली आहे. यापूर्वीही नानांच्या दोन कलाकृती म्हणजेच आद्य शंकराचार्यांवरील चरित्रात्मक कादंबरी शंकर शंकर जय जय शंकर आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या जीवनावरील चरित्रात्मक कादंबरी म्हणजे तुका आकाशा एवढा ह्याचे अभिवाचन करून मी तुमच्या सेवेत त्या अर्पण केल्या आहेतच. तसेच नानांच्या गाण्याच्या छंदातून निर्माण झालेली परमेश्वराची प्रार्थना म्हणजेच समर्थांचे करुणाष्टक हे त्यांच्याच चालीत मी आपल्या पुढे ठेवले आहे. आजही मी एक अक्षररूपी फुलांचा गुच्छच आपणासाठी आणला आहे. तीर्थरूप नानांच्या शब्दात सांगायचे तर 9 उपनिषदांचे विवरण करणारा नवरत्नहारच मी आज घेऊन आले आहे. शासनाने गौरवलेला, सन्मानित केलेला उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण हा अक्षरग्रंथ वाचनरूपाने आपल्यापुढे आजपासून मांडणार आहे. ओम शांती प्रकाशनाच्या माध्यमातून 1992 साली प्रकाशित झालेला, संतांचे आशीर्वाद लाभलेला, जणू काही अक्षर वाङ्मय रूपाने उत्पन्न झालेला हा अश्वत्थ वृक्षच आहे. आपणही या बोधिवृक्षाखाली विसावून त्यातील ज्ञानामृताचे सेवन करावे आणि आपले जीवन कृतार्थ व्हावे ह्याच इच्छेने डॉक्टर वि. रा. आपटे लिखित हे अक्षर वाङ्मय नव्या स्वरूपात आपल्यासमोर मांडताना मला अतिशय आनंद होत आहे. ह्या तीर्थरूप नानांचा पणतू म्हणजेच चिरंजीव सोहम करंदीकर तांत्रिक बाजू सांभाळून आपल्या पणजोबांना आदरांजली वाहतो आहे. तर तीर्थरूप नानांची पुतणी सौ दीप्ती थोरात ही सुद्धा या कार्यात सहभागी होऊन आपल्या तीर्थस्वरूप काकांच्या प्रती असलेली आदरभावयुक्त सद्भावना अभिवाचनाच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. धन्यवाद. त्याचबरोबर आपणा सर्व 1555 सबस्क्रायबर्सची मी अत्यंत आभारी आहे. आपण सातत्याने माझे व्हिडिओ बघता आहात, आपल्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोचवता आहात, त्यामुळेच पुन्हा पुन्हा आपल्यापर्यंत पोचण्याची मला प्रेरणा मिळते. आपले प्रेम असेच वृद्धिंगत व्हावे हीच आपल्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद.
नमस्कार श्रोते हो, मी सौ दीप्ती विनायक थोरात. माझे काका ऋषितुल्य डॉक्टर विठ्ठल रामचंद्र आपटे यांच्या उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथाचे अक्षरभांडार श्राव्य माध्यमातून आपल्यासमोर ठेवताना मला अतीव आनंद होत आहे. चला तर ऐकूया उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्सः सुधीर्भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे, DASF Mumbai यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज येथे झाला. मराठी व SSC पर्यंतचे शिक्षण आजरे येथे झाले. वैद्यकीय शिक्षण सातारा व पुणे येथील महाविद्यालयात झाले. लहानपणापासून संगीताची आवड. ते शिक्षण त्यांचे वडील रा. कृ. आपटे, मातुल ग. जी. करमरकर तसेच टी. डी. जानोरीकर यांचेकडे झाले. मन देशाच्या स्वातंत्र्यासाठी ओढ घेणारे असल्याने सेनापती बापट यांचे समवेत गोवा सत्याग्रहात तुरुंगवास. महात्मा गांधी व गंगाधर रावजी देशपांडे तसेच विनोबा भावे यांच्या सहवासातून संस्कारित झालेल्या पुंडलिकजी कातगडे यांनी डॉक्टर वि. रा. आपटे यांचे जीवन घडविले, मन घडविले. डोंबिवली येथे 3 तपे यशस्वी वैद्यकीय व्यवसाय केला. सामाजिक कामाची आवड. अध्यात्म व विज्ञान या दोन्ही शाखा समाजास सुखी, शांतिपूर्ण व समाधानी करतील यावर विश्वास. संत वाङ्मयाचाही अभ्यास. पूज्य वामनरावजी गुळवणी हेच यांचे अध्यात्म मार्गदर्शक आहेत. या ग्रंथानी उपनिषदासारखा गहन विषय त्यांनी सोप्या मराठी भाषेत मांडला आहे. वेदावरतीही काही लिखाण करण्याचा त्यांचा मानस आहे. ते नेहमी साहित्यात रमलेले असतात. या ग्रंथात काय वाचाल? उपनिषद म्हणजे अध्यात्मविद्या किंवा ब्रह्मविद्या असे ज्ञानी कवी म्हणतात. उपनिषद वेदाचे ज्ञानकांड आहे. सर्व मानवजातीसाठी ज्ञानाचा दिवा आहे. ही उपनिषदे गुरुचा उपदेश आहे. स्वतःला जाणून घेण्याचे एक अमोघ साधन आहे.
सूक्ष्मतम व स्थूलतम जे जे आहे ते ते या ज्ञानाच्या प्रकाशात जाणता येते, आकलन होते. ब्रह्म, परब्रह्म व श्रेष्ठ पदपुरुष हे काय आहे हे येथे सविस्तरपणे व ओतप्रोत मांडले आहे. पदार्थ व चैतन्य हे आहे तरी काय? चैतन्यातून पदार्थ कसे निर्माण होतात व पदार्थ हे चैतन्यच कसे आहेत हे येथे स्पष्ट केले आहे. सगुण निर्गुण, आकार निराकार, गतिमान व स्थिर अशा विरोधी गुणांनी ब्रह्म कसे विलक्षणपणे आपल्या सभोवताली आणि अंतर्यामी व्याप्त आहे हे कोडे सोडविले आहे. ते अचिंत्य, अग्राह्य, अज, अमर, स्वयंभू, दीप्तिमान इतकेच नव्हे तर सर्व शासक, सर्व व्यापक, कालातीत, गुणातीत व अविनाशी कसे आहे त्याविषयीचे सिद्धांत येथे उदाहरणांनी सोपे केले आहेत. ऋषींनी तपस्येने जे आकळले, संतांनी अतीव शरणागत होऊन नामजपानी परब्रह्माचा जो प्रत्यक्ष अनुभव घेतला तो साक्षात्कार त्यांच्याच शब्दात येथे मांडला आहे. नवीन भाषा, सोपी उदाहरणे हृदयाला भिडेल, मेंदूला विचाराला पटेल अशा दुर्मिळ कथा, शास्त्रज्ञांनी मांडलेले मूलभूत सिद्धांत, सिद्ध केलेली शास्त्रकुटे. 7000 वर्षांपूर्वी ऋषींनी दीर्घ तपस्या करून सिद्धांत स्वरूप विद्यार्थ्यांना शिकवली हे पाहता तपशील म्हणून नव्हे, तत्व म्हणून ही मांडणी व विचार अभ्यासकांना आश्चर्याने थक्क करतील. हे सिद्धांत पहा. जीवो ब्रह्मैव नापरहा, जीव ब्रह्म आहे, तो वेगळा नाही. सर्व खल्विदम ब्रह्म, खरोखर हे सर्व ब्रह्मच आहे. ब्रह्म सत्यम जगन्मिथ्या, ब्रह्म हेच केवळ सत्य आहे, सारे विश्व मिथ्या आहे. न तपस्य प्राणा उत्क्रामंती ब्रह्मैव सत ब्रह्माप्येती. आजचे विज्ञान ज्या ज्या शास्त्र शाखांना स्पर्श करते ती ती सर्व शास्त्रे तपस्येने जाणून व प्रयोगाने सिद्ध करून समाजासाठी ऋषींनी श्लोकबद्ध केली. आधुनिक संतांनी याचा अनुभव घेतला आहे. ब्रह्मज्ञान व आजचे विज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हे आग्रही प्रतिपादन मी मनोभावे केले आहे, सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. ईश, केन, कठ, प्रश्न, मंडूक, मांडुक्य, तैतरीय, ऐतरीय, श्वेताश्वतर या 9 उपनिषदांवर हे विवरण आहे.
आजचे विज्ञानही यातून स्पष्टपणे दिसते. हा नवरत्नहार आहे, ज्ञानाचा खजिना आहे. वाचा, अनुभवा व मुक्त व्हा. संतांची उच्चिष्ठे बोलत उत्तरे, काय म्या पामरे जाणावे हे. तुकाराम. प्रस्तावना. डॉक्टर आपटे यांनी लिहिलेल्या उपनिषदांच्या विवेचनाची हस्तलिखिते नुकतीच वाचली. त्यांच्या विवरणाचे वेगळेपण जाणवण्यासारखे आहे. प्राचीन परंपरेतील आचार्यांची भाष्ये किंवा पंडितांनी लिहिलेल्या टीका यांच्या पद्धतीला अनुसरून हा ग्रंथ लिहिलेला नाही. वेदादिशास्त्रे व तर्कशुद्ध युक्तिवाद यांच्या आधारावर लिहिलेले भाष्य व टीकाग्रंथ पंडितांनाच समजू शकतात. सामान्य वाचकाच्या ते आवाक्याबाहेरचे असतात. असा वाचक बहुधा त्या ग्रंथांच्या वाटेलाच जात नाही. पण याच सामान्य वाचकाला उपनिषदांविषयी अत्यंत आदर असतो, अपार कुतूहल असते. अशा वाचकांच्या समाधानासाठी हा ग्रंथ उपयोगी पडू शकेल. यातील सर्व विवेचन जुन्या परंपरेतील शास्त्रनिष्ठ पंडितांना पटेलच असं नाही, परंतु जनसामान्यांना मात्र यात गोडी वाटावी. गहन विषयाच्या, अध्यात्मासारख्या गहन विषयाच्या विवेचनात येणारी रुक्षता टाळण्यासाठी लेखकाने वाचकाशी हळुवारपणे सुसंवाद साधीत प्राचीन अर्वाचीन काळातील प्रसंगाची उदाहरणे देत विषयात सर्वत्र मोकळेपणाने फिरणाऱ्या कथन पद्धतीचा उपयोग केला आहे. समर्थांच्या भाषेत हे हरिकथा निरूपणच आहे. उपनिषदातील मंत्रांचा अर्थ विशद करताना आपल्या मराठी संत वाङ्मयाचा मुबलक वापर केला आहे. निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई, नामदेव, तुकाराम इत्यादी संतांची वचने जागोजागी दिलेली आहेत. आधुनिक काळातील रामकृष्ण परमहंस, विवेकानंद, रमण महर्षी किंवा स्वामी स्वरूपानंद यांच्याही उपदेशांचा आधार घेतला आहे. अन्य प्रांतातील महाप्रभू वल्लभाचार्य, चैतन्य महाप्रभू, मीराबाई इत्यादी संतांचीही उदाहरणे दिली आहेत. जर एखाद्याचा संत वाङ्मयाचा अभ्यास नसेल तरी त्याला येथे परक्यासारखे वाटणार नाही. आधुनिक मराठी काव्यातील अवतरणे, साहित्यिकांच्या व महापुरुषांच्या जीवनातील प्रसंग यांची येथे रेलचेल आहे. वाचकांच्या हृदयाला भिडण्यासाठी घेतलेले परिश्रम कौतुकास्पद आहेत.
आजच्या समाजाला विज्ञानाचा भक्कम आधार दिल्याखेरीज एखादा मुद्दा पटणार नाही हे लक्षात घेऊन अणुविज्ञानासारखे वैज्ञानिक आधार घेतलेले आहेत. लेखक स्वतः आयुर्वेदाचा उत्तम अभ्यास असल्याने, वैद्यकीय व्यावसायिक असल्याने वैद्यकशास्त्रातील संदर्भही अनेक आहेत. अंगुष्ठमात्रः पुरुषः किंवा धातुप्रसादात महिमानन आत्मनः इत्यादी कठोपनिषदातील वाक्यांचे विवेचन पाहण्यासारखे आहे. कुंडलिनीसारखा विषय समजावून सांगताना आधुनिक शरीरशास्त्र व इंद्रिय विज्ञान यांचाही उपयोग करून विषय समजावून दिला आहे. लेखकाने इतर धर्मांच्या धर्मग्रंथांचा अभ्यास केलेला असल्यामुळे त्या ग्रंथातील उल्लेखही विषय प्रतिपादनात येतात. शास्त्रीय संगीताची गोडी असल्यामुळे त्याचाही आधार आहेच. अशा प्रकारे विविध धर्मांचे धर्मग्रंथ, अनेक प्राचीन अर्वाचीन शास्त्रे, संतवाङ्मय, काव्य, संगीत आदी ललितकला या सर्वांचा व्यापक आधार घेऊन सुबोध विवेचनाद्वारे उपनिषदांची शिकवण वाचकांच्या हृदयाला नेऊन भिडवण्याचा, उपनिषदेच लोकाभिमुख करण्याचा लेखकाचा हा प्रयत्न वाचकांना आवडेल असे वाटते. आपला व्यवसाय सांभाळून केलेल्या प्रदीर्घ चिंतनाचे व व्यासंगाचे हे मधुर आणि रसाळ फळ आहे. त्याची गोडी व स्वाद वाचकांच्या मनात दीर्घकाळ रेंगाळत राहील. प्राध्यापक अरुण रामचंद्र कुलकर्णी, श्री रामकृष्ण चेंबूरकर मार्ग, चेंबूर, मुंबई 400071. ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा, गंगा दशहरारंभ, शके 1914, दिनांक 2/6/1992. शंकराचार्यांचे आशीर्वाद, कांची कामकोटी. कल्याण, 22 डिसेंबर 91. आज रोजी रात्री 10:30 वाजण्याचे सुमारास कल्याण येथील वाणी विद्याशाला हायस्कूलमध्ये जगद्गुरू पूज्य शंकराचार्य श्रीयुत जयेंद्र सरस्वती यांचे शुभ आगमन झाले. सभेत बोलताना ते म्हणाले, हा व्रतांचा महिमा आहे. व्रते ही मनाची शुद्धी करतात. केवळ आनंद, समाधान, शांतीसाठी व्रते करणे आवश्यक आहे.
त्यानंतर डॉक्टर वि. रा. आपटे डोंबिवली यांच्या उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या पुस्तकाचे हस्तलिखिताला आशीर्वाद दिला. बहुत सुंदर, बहुत सुंदर म्हणून प्रसादित केले. आपल्याजवळील प्रकाशने भेट दिली. हजारो उपस्थित भाविकांनी टाळ्या वाजवल्या व सभा संपली. पांडुरंग शास्त्री आठवले यांचा आशीर्वाद. तत्वज्ञान विद्यापीठ ठाणे, 17/2/92. डॉक्टर आपटे हे व्यवसायाने वैद्यकीय व्यवसाय करणारे आहेत. त्यांनी आपल्या व्यवसायात निर्दोष यश संपादन केले आहे. रोगाची उत्तम परीक्षा व अचूक औषध योजना यामुळे त्यांचे भौतिक जीवनही सर्वार्थाने संपन्न झाले आहे. त्यामुळे ते आज प्रसन्न आणि समाधानी आहेत. अशी स्थिती असताना वस्तुतः समाधानाचे वर्तुळ फोडून बाहेर डोकावण्याचे काहीही कारण नव्हते, पण त्यांचे संशोधक आणि भावूक मन त्यांना स्वस्थ बसू देईना. या अस्वस्थतेमुळे ते उपनिषद वाङ्मयाकडे वळले आणि त्यांनी 9 उपनिषदांचा सखोल अभ्यास केला. यासाठी त्यांनी अनेक ग्रंथांचे आलोचनही केले. मूळची विज्ञानात संशोधक वृत्ती व तिला प्राप्त झालेला उपनिषदासारखा विषय हा समसमा संयोग झाला व त्यातून उपनिषदावरील हा ग्रंथ निर्माण झालेला आहे. हा ग्रंथ वाचित असताना त्यांच्या चिकित्सक वृत्तीचा पानापानांमधून प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे हा ग्रंथ वाचकांना अतिशय उपयोगी होईल असे मला वाटते. अशा स्वरूपाचा हा ग्रंथ लिहिल्याबद्दल डॉक्टर आपटे यांना मनपूर्वक धन्यवाद देतो व यापुढेही आपल्या संशोधक वृत्तीचे दर्शन घडवणारे लेखन करण्याची योगेश्वर भगवंत त्यांना प्रेरणा देवो अशी त्याच्या चरणी विनम्र भावे प्रार्थना करतो. पांडुरंग शास्त्री. ऋण व आभार. प्रथमतः त्या परमदयाळू परब्रह्माचेच चिंतन करतो. त्याचेच मुळे माझेकडून उपनिषदासारख्या गहन विषयावर लिखाण झाले. ज्यांनी प्रज्ञेने वेदातील ज्ञान तपस्येने जाणले, त्याचा अनुभव घेतला व ज्ञानवारसा पुढील मानव पिढ्यांसाठी ठेवला, श्लोकबद्ध केला, तरीही जे नाव गावासुद्धा अज्ञात राहू इच्छितात अशा अज्ञात ऋषीमुनींना मी मनपूर्वक वंदन करतो.
संतांनी आपल्या जीवनात या ज्ञानाचा उपयोग करून त्या परात्पर परमेश्वराला जाणले, अननुभूत शाश्वत आनंदाचे धनी झाले. त्यांना साक्षात्कार झाला. त्यांचे या अनुभवाचे शब्द अभंग झाले, ओव्या झाल्या, ऋचामंत्र झाले. त्या अनुभवाचेच मी दर्शन घडवले. यासाठी जे मजवर त्यांचे उपकार आहेत ते कसे मानू? अनेक ग्रंथ, अनेक लेख, अनेक विचार अभ्यासू व तज्ज्ञ विद्वानांनी मांडले. त्यांची मते, अनुभव यांचा मी आधार घेतला. त्यांच्या ऋणातच मी राहू इच्छितो. पुस्तकातील शब्द, वाक्ये शुद्ध करून त्यांना अक्षर स्वरूप दिले याबद्दल माझे स्नेही श्रीयुत विजय आपटे, मराठीचे प्राध्यापक, व श्रीयुत अरुण रामचंद्र कुलकर्णी, संस्कृतचे प्राध्यापक यांचा मी मनपूर्वक ऋणी आहे. श्रीयुत र. ना. वाडेकर व त्यांचे चिरंजीव श्रीयुत मंगेश यांचे सहकार्य झाल्याशिवाय हे पुस्तक या स्वरूपात आलेच नसते. या सहकार्याबद्दल मी त्यांचे आभार मानत आहे. पूज्य शंकराचार्य कामकोटी कांचीपीठाचे श्रीयुत जयेंद्र स्वामी यांनी मला या उपनिषदाचे कार्यासाठी आशीर्वाद दिले. तसेच प्रेषित पांडुरंग शास्त्री आठवले यांचे मिळालेले कृपाशब्द माझे आधार आहेत. त्यांनी केलेल्या गौरवास मी पात्र व्हावा अशीच मी योगेश्वर भगवंतापाशी अनन्य शरण होऊन प्रार्थना करतो. डॉक्टर वि. रा. आपटे.